नमस्कार मित्रांनो, छावणीत परत आपलं एकदा स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत भिवंडीतील लोनाड येथील अकराव्या शतकातील शिवमंदिर. इसवी सन नऊ ते तेराव्या शतकापर्यंत उत्तर कोकणावरती शिलाहार राजांची सत्ता होती आणि त्यांनी विविध ठिकाणी विविध मंदिरं बांधलेली आहेत. त्यातीलच हे एक मंदिर. हे मंदिर आता राज्य संरक्षण स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे आणि जवळजवळ वार्षिक त्याला तीस लाख रुपये मिळतात. नमस्कार गावकऱ्यांनो, मी जवळजवळ पंधरा ते वीस वर्षानंतर आलेलो आहे आणि अतिशय सुंदर असं जे रूप लोणाडचं आहे, म्हणजे मी माझ्या डोळ्यांवरती विश्वासच नाही आहे की हे जे तळं होतं, माझ्याकडे जे जुने फोटो असतील तर मी निश्चित टाकीन. हे तळं म्हणजे नुसतं चिखल होतं, चिखल, जे दगडी पडल्या होत्या सगळ्या. आता आधुनिकीकरण झालं आहे, पण चांगली गोष्ट आहे. आधुनिकीकरण झालं जरी असलं तरी एक चांगली गोष्ट झालेली आहे की मूळ स्वरूपात हे तळं आता झालेलं आहे. आणि त्याच्या बाजूला त्या बाजूला त्या बाजूला तिथे ते शिवमंदिर आहे, तिकडे आपण जाणार आहोत. आणि निश्चितच गावकऱ्यांना तुम्हाला मी धन्यवाद म्हणेन, ज्यांनी ज्यांनी हे कार्य केलं आहे. आता त्यांनी कोणी केलं आहे मला माहिती नाही आहे. सरपंच, हा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या कसा तुम्ही दोन शब्द काही सांगू शकाल, कारण मी पूर्वी आलो होतो.
आता जवळजवळ मी आठ वर्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत आहे, माजी सरपंच. या आठ वर्षामध्ये जवळजवळ आमचं शिवमंदिर अकराव्या शतकातलं शिवमंदिर हा प्राचीन काळामध्ये जो त्याची इसवी सन सहामध्ये सहामध्ये नोंद आहे आमच्या गावाची. तर हा पुरातनाच्या ह्याच्यानुसार आम्ही थोडीशी धावपळ केल्यानंतर आम्हाला थोडासा मंदिरासाठी क दर्जा प्राप्त झाला. या क क दर्जाच्या ह्याच्यात वार्षिक आम्हाला तीस लाख रुपये येतात. त्या तीस लाखाच्या नुसार आम्ही आजूबाजूचे प परिसर सुशोभीकरण, हे तलाव, हे तीर्थक्षेत्राच्या साहाय्याने आम्ही हळूहळू याच्यावरती दरवर्षी थोडं थोडं खर्च करून आम्ही त्याच्यावरती डेव्हलप करत आहे. पण शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही ब दर्जामध्ये कन्वर्ट क केलं असतं तर हा शासनाचा आम्हाला निधी जवळजवळ दोन करोड आम्हाला निधी आला असता. त्याचे पण आमचे प्रयत्न चालू आहेत, ते पण प्रयत्न शिवकृपेने होतील ही आम्हाला इच्छा आहे. गावात बरंचसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही बदल गेल्या सात ते आठ वर्षामध्ये बदल घडवत आहेत, चांगल्या सुविधा वगैरे आम्ही देत आहेत. धन्यवाद.
आता आपण मूळ शिवमंदिराकडे चाललो आहे. वाटेत तलावाच्याच कडेला हे एक मंदिर आहे.
आज निश्चितच याचं रूप बदललेलं आहे, परंतु पूर्वी कल्याण भिवंडी महामार्गावरती या मुघलांकडनं जी आक्रमणं झाली त्यात या मंदिरांचं बरचसं नुकसान झालेलं आहे. तुम्ही आता समोर व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला त्याची कल्पना येईलच.
मित्रांनो, छावणीत परत एकदा आपलं स्वागत. आणि पाठीमागे बघताय ते तुम्ही लोणाडमधील शिव मंदिर. मी जवळजवळ वीस वर्षानंतर आलो आहे आणि अतिशय सुंदर असा बदल मला तलावामध्ये दिसला. तर चला आपण बघूया लोणाडचं शिवमंदिर.
मंदिराचे बरेचसे अवशेष हे जवळजवळ विखुरलेलेच आहेत, आपण समोर बघणारच आहोत. परंतु हे मंदिर म्हणजेच लोणादित्य मंदिर हे गजरथावर असल्याचे शिल्पांकित केलेले आहे असं आपल्याला वाटतं. म्हणजेच मंदिराच्या खालती हत्तींची शिल्प आहेत, ती पण आपण पुढे बघणार आहोतच. तत्पूर्वी आता आपण मंदिराच्या आतमध्ये शिरतोय. हे काही अवशेष जे विखुरलेले आहेत तुम्हाला मी बोललो, हे तुम्ही बघत आहातच. मित्रांनो, नीट बघाल तर ह्या अवशेषांमध्ये गणपती, लज्जागौरी, मिथुन शिल्पे, मृदंगवादक, नृत्यांगना, यक्षकिन्नर, पुष्पवृष्टी करणारे आकाशयुगुले असे अनेक घटक तुम्हाला बघायला मिळतील, पण तुम्ही त्याकरता वेळ द्यायला पाहिजे. मित्रांनो, हे जे मंदिर आहे लोणादित्य, हे पूर्वाभिमुख आहे आणि त्रिदल पद्धतीची बांधणी आहे, म्हणजे तीन स्तरात बांधलेलं आहे. आता तुम्ही मंदिरात शिरल्यानंतर डाव्या बाजूला बघताय हे उपमंदिर आहे, त्याचे सुद्धा अवशेष पडलेले आहेत आणि समोर तुम्ही शिवलिंग बघतच आहात. असे बरेचसे अवशेष आहेत जे आपल्याला शोधायला लागतील. समोरही तुम्ही बघत असाल, हे हा मंदिराचा मुख्य भाग आहे, जो आपण म्हणतो गाभाऱ्यात जाण्यासाठी सभामंडप असतो, त्या सभामंडपातून आता आपण आत जाणार आहोत. समोर बघताय हे अवशेष आता पडायच्या मार्गावरती आहेत, परंतु मी वीस वर्षापूर्वी आलो होतो तेव्हा सुद्धा आता समोर तुम्ही बघताय हे अवशेष असेच होते आणि आजही ते आहेत, पण ते तसे राहतीलच असं नाही, काळाच्या ओघात ते नष्ट होण्याची शक्यता आहे. समोर सुद्धा बघा तुम्ही, हे कधीही पडतील असं वाटतंय, वीस वर्ष तरी टिकून आहेत, परंतु त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. ही विविध शिल्प आहेत, मगाशी मी तुम्हाला बोललो ती, त्याकरता वेळ द्यायला पाहिजे.
मित्रांनो, आता आपण सभामंडपातून आणि अंतराळातून शिवपिंडीचं दर्शन घ्यायला गाभाऱ्यात जाणार आहोत. समोर तुम्ही बघत असालच की आता आपण मंदिरातून प्रवेश करतोय, त्याच्यासुद्धा डाव्या आणि उजव्या बाजूला वेगवेगळे नक्षीकाम केलेलं आहे. ह्या मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे शुष्क सांधी असं असून जवळजवळ आठ फूट उंच पाषाणी अशा भिंतीत केलेलं आहे. मंदिराला शिखर मात्र नाही आहे. मी तुम्हाला मगाशीच बोललो होतो की विविध आक्रमणांनी जी झाली होती त्यामुळे हे असेल. आता तुम्ही जेव्हा आतमध्ये प्रवेश करता तेव्हा तुम्हाला पायऱ्या उतरून खाली उतरावं लागतं आणि समोरच पायऱ्या उतरून तुम्हाला शिवपिंडीचं दर्शन घ्यावं लागतं. मित्रांनो, ही गणपतीची मूर्ती आहे. शिवपिंडीचं दर्शन घेतल्यानंतर आपण बाह्य भागात येतो. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं होतं की हे जे लोणादित्य मंदिर आहे हे गजरथावर असल्याचे शिल्पांकित केलेलं आहे, म्हणजेच हत्तीच्या पाठीवरती हे मंदिर आहे. तर वेगवेगळ्या आकाराची जी शिल्पं आहेत हत्तींची ही तुम्ही आता बघताय. हा मंदिरातील बाहेरील भाग आहे. मंदिर तीन स्तरीय, तेही मी सांगितलं तुम्हाला. बाहेरून मी आता जे शूटिंग केलेलं आहे त्याच्यावरनं तुम्हाला हेही कळलं असेल की ह्या मंदिराचा केवढा मोठा भाग पडलेला आहे. मी तर म्हणेन मंदिराचा जो मूळ भाग आहे तेवढाच शिल्लक आहे, बाकीचा सर्व भाग जो आहे तो पडलेला आहे. हेही माझ्या माहितीप्रमाणे महिषासुरमर्दिनीचं शिल्प आहे. आता आपण मंदिराला पाठीमागून संपूर्ण फेरी मारणार आहोत. ही काही तुटलेले अवशेष आहेत. हे समोरचं तळं ते अतिशय सुंदरच केलं, मगाशी मी तुम्हाला बोललो. आणि अशा तऱ्हेने आपण मंदिराचा हा पाठीमागचा मुख्य भाग आहे, म्हणजे हे मूळ मंदिरातला जो गाभारा आहे तेवढाच मंदिर शिल्लक आहे, बाकीचं मंदिर जे आहे ते पडझड झालेलं आहे. मित्रांनो, हा आपला सांस्कृतिक वारसा आहे. इथे सुद्धा तुम्ही बघत असाल कशा देवळाला त्या भेगा गेलेल्या आहेत. ते आपल्याला कसं टिकवता येईल हे बघायला पाहिजे.
मित्रांनो, हे भग्न अवस्थेतील मंदिर आहे, हे आपण बघावं असं मला वाटतं, कारण हे भग्न अवस्थेत करणारा जो आहे त्यालासुद्धा आपण माफ कधीच केलं नाही पाहिजे आणि यापुढे अशी मंदिरांची अवस्था होऊ नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. आता येथूनच पुढे आपण जाणार आहोत. एक खंडेश्वरी म्हणून जवळच ठिकाण आहे, एक मोठी गुहा आहे आणि तिथे सुद्धा नक्षीकाम आहे. आतमध्ये सुद्धा खूप बघण्यासारखं आहे. जर तुम्ही लोणाडला आलात तर मात्र खंडेश्वरीला निश्चितच जा. आता आपण खंडेश्वरीच्या दिशेनेच जाणार आहोत. तो माझा पुढचा व्हिडिओ असणार आहे खंडेश्वरीचा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझे इतर व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअरही करा. छावणीतर्फे आपले खूप खूप धन्यवाद.